घे पियुष आचारी paratha,
वा, बढिया दिसत आहे.
खाऊन बघ. बऱ्याच वेळी मुलांना कोणती भाजी आवडत नाही, मग अशा वेळेस काय करायचं म्हणून मी पटकन हा आचारी paratha एक मुलाला करून दिला, कारण त्याच दिवशी माझ्याकडे नेमकी कारल्याची भाजी होती आणि त्याला मुळीच आवडत नाही. आचारी पराठ्यासाठी इथे मी लोणचं घेतलेलं आहे. आता हे मिक्स लोणचं आहे, तुम्ही कोणतंही लोणचं घेऊ शकता, असं काही नाही. आणि झटपट होणारा हा पदार्थ आहे, काही जास्त वेळ लागत नाही या रेसिपीला. आणि थोडेसे कांदे घ्यायचे, इथे दोन बारीक छोटे कांदे चिरलेले आहे. जसं आपण कणिक मळतो ना पोळीसाठी, त्याचप्रमाणे आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. इथे मी त्याचा व्हिडिओ काही तुम्हाला दाखवला नाही. आणि नंतर काय करायचं, एक उंडा घ्यायचा आपल्याला, त्याला गोल फिरवून घ्यायचा आणि घोळण लावायचं आणि पोळीसारखी आपल्याला थोडी जाडसर असं लाटून घ्यायची आहे. आणि इथे लोणचं घ्यायचं आपल्याला, त्याचा मसाला घ्यायचा, परंतु इथे मी थोड्या फोडीसुद्धा घेतलेल्या आहे छोट्या छोट्या, पण मी नंतर मी त्या फोडी काढून घेणार आहे. आणि त्यावर आपल्याला कांदा ठेवायचा आहे, सर्व बाजूने कांदा लावून घ्यायचा. आता तुमच्याकडे असेल तर तुम्हाला कोथिंबीर आवडत असेल तर कोथिंबीरसुद्धा पेरू शकता वरून, आणि हिरव्या मिरच्यासुद्धा तुम्ही टाकू शकता, परंतु मी काही ते टाकलेले नाही आहे. आणि थोडं प्रेस करून मग काय करायचं, त्याची घडी बघा मी कशी करते. आता एका साईडचा पल्ला आपल्याला असा करून घ्यायचा आहे आणि त्यावर दुसरा दुसरा पदर टाकायचा आणि जे साईडचे राहते ना तो पण तसाच करायचा आणि त्याच्यावर दुसरा पदर टाकायचा आणि आपल्याला अशी पूर्ण प्रेस करून घ्यायचं आहे. सर्व बाजूने हा paratha छान होतो आणि ते अचारसुद्धा पूर्ण बाजूने छान लागते. नंतर आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आता मला गोल नाही करायचा आहे, चौकोनीच लाटून घ्यायचा आहे, म्हणून चौकोनी अशा प्रकारेच लाटून घेणार आहे आणि हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. नंतर काय करायचं, एका साईडला तवा गरम करायला ठेवायचं. आता दुसरा पण paratha तसाच करून घेणार आहे, त्याचीसुद्धा घडी मी त्याचप्रमाणे तुम्हाला परत अजून एक वेळा दाखवत आहे, म्हणून परत व्हिडिओ मी तुम्हाला रिपीट केला आणि परत अजून आपल्याला तशीच घडी आपल्याला करायची आहे. तवा गरम झाला की आपल्याला काय करायचं, दोन्ही साईडने चांगलं शेकून घ्यायचं. पहिली एक साईड शेकायची आणि नंतर पलटून घ्यायचं आपल्याला आणि दुसऱ्या साईडने सुद्धा चांगलं शेकून घ्यायचं. दोन्ही साईड शेकून झाल्यानंतर तूप टाकायचं आपल्याला. तुपाने कसा खरपूस आणि छान होतो आणि आपल्या मुलांच्या पोटामध्ये सुद्धा पौष्टिक जाते, म्हणून तुपाने करायचा किंवा तुम्ही नसेल आवडत तर तुम्ही तेलाने सुद्धा शेकू शकता. आता दोन्ही साईडने चांगलं शेकून घ्यायचं आपल्याला. हा paratha मुलांना अतिशय आवडतो किंवा तुम्हाला breakfast ला सुद्धा तुम्ही काही नसेल तर तुम्ही breakfast ला सुद्धा हा paratha करू शकता. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा हा paratha एकदम छान ऑप्शन आहे. आणि नंतर दोन्ही साईडनी छान आपला बिलकुल खरपूस असा भाजून घ्यायचा. आणि नंतर आपल्याला काय करायचं, टिपिंगमध्ये जर तुम्हाला भरायचा असेल तर एका जाळीवर काढायचं आपल्याला, त्याची वाफ पूर्ण जाऊ द्यायची आणि दुसरा paratha त्याचप्रमाणे आपल्याला शेकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी दोन्ही पराठे शेकून घेतलेले आहे. नक्की तुम्ही तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की मला कळवा आणि एक वेळा नक्की तुम्ही करून बघा, खूप छान होतो होतो हा अचारी paratha आणि लागतोही तेवढा सुंदर. आणि दह्यासोबत जर खाल ना अजून सुंदर लागतो किंवा तुम्ही नुसतंसुद्धा खाऊ शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.